जिल्ह्याला साधा पालकमंत्री नाही, जिल्ह्यातला साधा लोकसभेचा उमेदवार देत नाही तुम्ही.
गेल्या पंचवर्षात आला त्यावर आता
सोलापूरचा म्हणलं की बीडचा आणताय आणि इकडं फलटणचा आणताय.
हे ह्यांनी भाजपनं ही पक्षाची फोडलं, शिवसेना फुलली, राष्ट्रवादी फुलली.
माढा लोकसभेतलं एक गाव असं नाही की तिथं मोहिते पाटलाचं नाव नाही आणि जिथं नाव नाही तिथं काम. गावोगावी खासदार साहेब भेटतायत, काम असेल तर फिरायची गरज नाही ना.
15 वर्ष झाला माझं घरकुल मंजूर होऊन, घरकुल दिलं नाही अजून मला.
100% तुतारी वाजवल्याशिवाय राहणार नाही आणि ती तुतारी दिल्लीला धडकल्याशिवाय राहणार नाही. फसव्या गोष्ट नाही, मोदी सरकार फसवाय, खासदार फसवाय.
ते आम्हाला सुद्धा पटलेलं नाही पक्ष फोडाफोडी करणं ही करणं.
गावगावी 70-80% तुतारी आहे बघा.
होय.
हा, पवार साहेबाची सहानुभूती अधिक मोहिते पाटील.
आरक्षण देवेंद्र फडणवीसने विरोध केला ना.
मोदीनं किंवा निंबाळकर साहेबांनी विकास केला असता तर राष्ट्रवादी शिवसेना का फोडली असती?
बीजेपीलाच माणसं कटाळले.
की मला काय तेवढंच गाव नाही, अजिबात फोन करायचा नाही.
मोहिते पाटील इकडं आला सुद्धा नाही कधी. आम्ही कमळ करणार.
तुतारीच वाजणार, तुतारीच वाजवायची, तुतारीशिवाय पर्यायच नाही.
अहो, कोणच खासदार येत नसतो, हे आलाय.
की पक्ष चिन्ह, पक्ष चोरलं, नाव चोरलं.
आमचा जे नेता बबन दादा, आम्ही तिकडं.
टाकायची मग आम्ही गावात येऊ दिलं हीच नशीब आहे. मी देवेंद्र फडणवीसने पक्ष फोडलं ईडीच्या भीती घालून.
खासदार साहेब कोण आहे ते आज कळलं लोकांना.
PPR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण माढा मतदारसंघातील बीड या गावात आलेलो आहे. येथील बांधवाच्या काय प्रतिक्रिया ते आपण पाहूया. काय वाटतं तुम्हाला, एकीकडे निंबाळकर साहेब उभारले, दुसरीकडे मोहिते पाटील उभारले, काय वाटतं तुम्हाला?
आता काय आहे, आता काल फॉर्म भरून झालेत, इथून पुढे प्रचार यंत्रणा चालू होईल. लोकांचं लोकप्रतिनिधींनी त्यांचं विचार पटवून सांगितलं जनतेला तर जनता करू शकते, जनतेच्या मनावर आहे काय. तर जनतेला त्यांनी आपला आपला जाहीरनामा, आपलं आपलं काय आम्ही कामं केलेली सगळी पटवून सांगितलं तर जनता कुणाला मत द्यायची ठरवेल काय.
आपल्या गावात काय, आपल्या भागात काय सुविधा आलेत का?
आलेत, आता सांगितलं ना त्यांनी भाषणाद्वारे की बाबा अशा अशा आम्ही सुवर्ण कृष्णा खोऱ्यातनं पाणी नेरा नदीतनं इकडून उजनीत आणणार आहे, ही ती त्यांनी योजना सांगितलीत आता. काय भेंडतळ्याची योजना एक सांगितली त्यांनी काय. अशा योजना काय त्यांनी केलेल्या आहेत. परंतु आमच्या तालुक्यात आमदार बबनरावजी शिंदे यांना मानणारी लोक 90% आहेत. आता त्यांनी जर सांगितलं आम्हाला कुठं मतदान करायचं, काय करायचं, त्या हिशोबाने जनता ठरवेल आणि जनता मतदान करेल. परंतु ही तरुण पिढी आजकाल तुतारी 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 करते. आता या तरुण पिढीला सुद्धा सगळं व्यवस्थित समजावून सांगावं लागेल काय.
बर.
हां.
मोहिते पाटलाचं काम नाही आहे का?
हां?
मोहिते पाटलांचं
पाठीमागं मोहिते पाटील ह्या 5 वर्षापूर्वी तीच होते ना, त्यांची बी काही कामं असतील ना, नाही कसं समजून सांगतील आता, त्यांची बी कामं आहेत, नाही असं नाही काय.
परंतु त्यांनी सांगितलं खासदार कुठली कामं करत असतो, आमदार कुठली करत असतो, ग्रामपंचायत कुठली, ZP कुठली, तालुका, त्यांनी समजावून सांगितलं. पण ह्या ग्रामीण लोकांना माहीत नसतं की बाबा खासदारनं नेमकं कोणतं काम केलं पाहिजे आमचं.
तर तसे काही सुविधा आलेत का आपल्या गावात?
हा, आले. आता ही खोरे मोठे मोठ्या सुविधा आहेत ती त्यांच्याकडलेच आहेत ना.
आपल्याला काय वाटतंय?
एकेकाळी सोलापूर जिल्ह्यात सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री आणि विजयदादा उपमुख्यमंत्री होते. आता एक येत्या 5 वर्षात, या 7 वर्षात जिल्ह्याला साधा पालकमंत्री नाही, जिल्ह्यातला साधा लोकसभेचा उमेदवार देत नाही तुम्ही. सोलापूरचा असू द्या, सोलापूरचा म्हणलं की बीडचा आणताय आणि इकडं फलटणचा आणताय आणि विचारताय खासदाराची कामं काय असते ती. अहो, माढा लोकसभेतलं एक गाव असं नाही की तिथं मोहिते पाटलाचं नाव नाही आणि जिथं नाव नाही तिथं काम नाही असं नाही, एक पण गाव दावा. त्यामुळं कुणी काय जरी बुजुर्ग मंडळी म्हणली असली तरी वैयक्तिक लेवलला, तालुका लेवलला काही लोक निर्णय घ्यायचे ते घेतील, पण आमच्यासारखी तरुण पिढी 100% तुतारी वाजवल्याशिवाय राहणार नाही आणि ती तुतारी दिल्लीला धडकल्याशिवाय राहणार नाही.
अहो, मोदी साहेबाच्या म्हणजे चांगल्या.
अहो, काय मोदी साहेबांनी केलं? 400चा गॅस 1200 न्याला, 2000 देताय. काय मोदी साहेबांनी, तुम्ही सांगा मोदी साहेबांचं काम चांगलं केलं म्हणून. कांदा निर्यात बंदी केली. आज 20-20 एकर कांदा पिकवणारे लोक आज देशोधडायला लागली. द्राक्षाचा विषय, शेतकऱ्याचा द्राक्ष निर्यात होत नाही. काय केलं मोदीनं?
टोमॅटो बाहेर मागवलं.
म्हणजे आता तुम्ही तुतारीच घेणार आता?
आम्ही 100% तुतारी हातात घेणार नाही, घेतलेले आहे आणि त्याचा प्रचार करू आणि त्याचा निकाल लवकरात लवकर. एवढी तरुण पिढी, सगळी तरुण पिढी आहे का, त्यांना सगळ्यांना विचारा. 2 कोटी रोजगार कुठे गेले? 2 कोटी रोजगार. गावात यायचं, चौकात भाषणं ठोकायची, आम्ही असं करतो, कृष्णा तीरा भीमीकरण. आमच्या विजयदादाची योजना आहे ती.
अहो, 2000 देते की सरकार?
अहो, काय 2000 देतंय?
शेतकऱ्याला.
कुणाला देतंय? कुर्डोडीला सरपंचाला जायचं म्हणलं तर 2000 डिझेल लागतंय. शेतकऱ्यांना मोंढ्यांना जायचं म्हणलं खत आणायचं 2000 लागतंय.
दुधाला 5 रुपये अनुदान आहे.
दुधाला 5 रुपये अनुदान कसं देताय तुम्ही?
कोणाला मिळत नाही.
कुणाला मिळलं?
जाहीर तर केले.
अहो, जाहीर केलं म्हणजे काय झालं? हा, जाहीर केलं म्हणजे काय झालं? आज मला सांगा, गावोगावी खासदार साहेब भेटतायत, काम असेल तर फिरायची गरज नाही ना.
बर.
6 टर्म झाले दादा आमदार आहेत.
किती वेळा आलेत खासदार साहेब आतापर्यंत?
आता गेल्या वेळेस आल्याच नव्हतं. एवढी जनता आहे ना, खासदार साहेब कोण आहे ते आज कळलं लोकांना. 5 वर्षात पहिलीच बारी. त्यामुळं आम्ही धैर्यशील भैया की तुतारी वाजवल्याशिवाय राहणार नाही.
बरं, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, शेतकऱ्याविषयी जे धोरण आहे निर्यातीचं सरकारचं ते अतिशय कुचकामी आहे. माझा 20 एकर कांदा होता, हे निर्यात बंदीमुळं जवळजवळ 20 ते 25 लाख रुपये नुकसान झाले. 2000 रुपये मिळते ते, पण 2000 रुपये 20,000 पिशव्याचा मालामागे निर्यात बंदी जर 2000 मार्केट वाढला असतं पैसे झालं असतं किती. हां, आणि खासदार साहेबाचा कुठलाही संपर्क नाही. आज पहिल्यांदा ती बेनमध्ये आले.
मोदीचं काम लय सांगते.
मोदीचं काम आम्ही गेल्यावर मोदीला मतं टाकली ती ना, मी टाकली ती स्वतः.
त्यांचं काम नाही म्हणायचं का तुम्हाला?
काम नाही. हे शेतकऱ्याविषयी जी हे आहे का ती भयंकर शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. युवा पिढी असू द्या, ज्येष्ठ मंडळी असू द्या, भयंकर मोठ्या प्रमाणात आक्रोश आहे आणि ह्याचा रूपांतर माढा लोकसभेच्या ह्याच्यात मतातनं दिसून येईल मोठ्या प्रमाणात.
म्हणजे आता काय करायचं म्हणताय आता?
हा, आता तुतारी.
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 मोहिते पाटील.
मोहिते पाटील. आणि ती मग त्याने सांगितलं तसं एक काळ सोलापूर जिल्ह्याचा महाराष्ट्रात आवाज होता सोलापूर जिल्ह्याचा. आज 10 वर्ष झालं मोहिते पाटील नाही, त्यावेळेसपासून आयात पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याला आहे. स्वतः पालकमंत्री सोलापूर जिल्ह्यातला नाही. एवढी दयनीय अवस्था मोहिते पाटील नसल्यामुळे सोलापूर जिल्ह्यावर वेळ आलेली आहे.
एकेकाळी मुख्यमंत्री
ही सोलापूर जिल्ह्याचा अस्मितेचा प्रश्न आहे आता चालूला. हा.
काय वाटतंय तुम्हाला?
रणजित सिंह मोहिते हे आहे का लिंबाळकर, त्याला मी पोलिंग एजंट होतो गेल्या 5 वर्षाला. संजय मामाला नव्हतो, शेजारी असून पण त्याला मत मी उभा राहिलो म्हणल्यावर माझे माणसं जेवढी आहे तेवढी मतं टाकणार ना. हं? गेल्या 5 वर्षाला आलाय, त्यावर आता आलाय. हा, आणि त्यानं काय कामं केलेली आमच्या बेंडीत?
काय सुविधा गावात?
काय सुद्धा नाही केलेली. हे सरपंचाने केलेले आहे. हं?
मोदीचं लय काम सांगते ती.
मोदीचं काय काम सांगते? 2000 तेवढं शेतकऱ्याला देतोय.
मग शेतकऱ्याला 2000 रुपये देतो.
हा? आणि काय ना, आणि पुन्हा त्याचे पैसे किती जाते रे? हा?
मोफत धान्य देत, मोफत धान्य आहे.
मोफत धान्य काय करायचंय? मोफत धान्य कोणाला मिळतंय?
गोरगरिबाला घरं दिली ती.
अहो, कवाच घरकुल नाही. 15 वर्ष झालं माझं घरकुल मजूर होऊन, घरकुल दिलं नाही अजून मला. विचारायचं सरपंच आहे.
नुसत्या सगळ्या कुटुंबाला घरकुल मंजूर केले आणि कुठे घरकुल आली? सरपंचाने घरकुल मंजूर करून आली, निधी कुठे देत आहे?
मला घरकुल आलेला आहे.
फसव्या गोष्ट नाही त्या. मोदी सरकार फसवाय, खासदार फसवाय.
कृष्णा डायव्हर्शन जे आता नाव पाडलंय ह्यांनी नवीन खासदार साहेबांनी, ही मोहिते पाटलाची महत्वाकांक्षी योजना आहे. त्याचं नाव यांनी राजकीय आकाशापोटी बदललेलं आहे. त्याचं कृष्णा भीमा स्थिरीकरणचं नाव कृष्णा डायव्हर्सेशन असं केलंय का तर श्रेय यासनी जात आहे म्हणून. यासनी कृष्णा भीमा स्थिरीकरण यासनी काय हे सुद्धा माहिती नव्हतं त्यावेळेस.
गेल्या बारीनं मोहिते पाटील कसं काय तुम्ही उभारणार
अहो, हे कॅनेलचं काम कवा झालेलं होतं?
मोहिते पाटलांमुळे आम्ही दिलं ना.
जीव मोठे पाटला नाव
मोहिते पाटलांमुळे आम्ही दिलं गेल्या वेळेस. आणि ही मोहिते पाटलाची कृष्णा भीमा स्थिरीकरण ही जी गरजेची आहे, ही मोहिते पाटलाचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. गेल्या 20 वर्षापासून ती <clears throat> त्यासाठी ही करते ते झटते ते. यांचं काय सुद्धा त्या कृष्णा भीमा स्थिरीकरणासाठी योगदान नाही. यासनी <clears throat> Krishna Bhima स्थिरीकरण हे आता माहिती झाले गेल्या वेळेसपासून.
मग आता पवार साहेब का मोदी सरकार?
मोहिते पाटील तुतारी, पवार साहेब, उद्धव साहेब ठाकरे.
तुतारी, तुतारी फक्त.
आणि ह्यांनी भाजपनं ही पक्षाची फोडलं, शिवसेना फुलली, राष्ट्रवादी फुलली, त्यावेळेस पासून भयंकर लोकांचा जी भाजपकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे ती बदललेला आहे. आम्ही सुद्धा पहिलं भाजपला मानत होतो.
कशामुळे फुटले असं वाटतंय तुम्हाला?
मी देवेंद्र फडणवीस पक्ष फोडलं ईडीच्या भीती घालून.
होय.
हा, आणि अहो, ज्यावेळेस सरकार चालवायचं असेल त्यावेळेस विरोधी पक्ष सुद्धा तेवढाच मजबूत असल्याशिवाय सरकार चालत नाही.
ED म्हणजे काय?
यांनी एवढ्या प्रमाणावर त्यासनी ईडीचा धाक दाखवला की पक्षचिन्ह, पक्ष चोरलं, नाव चोरलं यांचं. एवढ्या मोठ्या प्रमाणात पक्ष फोडाफोडी महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच घडली. बाळासाहेब ठाकरेंनी एवढी शिवसेना स्थापन केलेली असा सगळ्या महाराष्ट्राला ही भयंकर याचं दुःख वाटलंय. उद्धवसाहेब ठाकरेंनी राजीनामा दिल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रानं त्यांचा देव माणूस म्हणून टेटर ठेवला होता. एवढी सहानुभूती त्यांच्या बाजूने महाराष्ट्राला वाटली.
आणि ह्याच्याच परिणाम आता सगळा भाजपला भोगावा लागायला लागलाय. हे आम्हाला सुद्धा पटलेलं नाही, पक्ष फोडाफोडी करणं, हे करणं.
मराठ्याला कशासाठी ही मिळत आरक्षण?
अहो मग आरक्षणाचा तर विषय ह्यांनी पाक ते तर आम्ही अजून त्याच्यावर आता आरक्षण आरक्षण देवेंद्र फडणवीसने विरोध केला ना.
कोणी? कोण देऊ देत नाही? होय.
हा, हे सगळ्या मराठाला माहित आहे की त्याला पत्रकारांनी प्रश्न विचारला देवेंद्र फडणवीस साहेबांनी की मराठा आंदोलनाचं काय, तर त्यांनी सांगितलं आम्ही फालतू प्रश्नाला असले उत्तर देत नाही. एवढा ही झाली.
त्याचा काय परिणाम होईल असं
परिणाम 100% युवा पिढीला विचारा परिणाम काय आहे.
अहो, मोठ्या सभेत आमदार साहेब म्हणले आम्ही काय ठेका घेतला का आरक्षणाचा, आणि त्यांच्या घरात ओबीसी कुणबीची सर्टिफिकेट आहे ती का हो असा अन्याय करतात? तुम्ही बोला, तुम्ही आवाज उठवा जनतेच्या वतीनं.
म्हणजे आता त्याचा मराठी समाजाचा बी यावर परिणाम होणार.
100%.
100% होणार.
आणि दुधाचं अनुदान एकाही शेतकऱ्याला बेंडमध्ये तर मिळेल नाही बघा.
त्याचा जार आहे की 5
अहो जरा असा त्याचा बिल आणून ठोकून याची झाली प्रोसिजर 5 रुपये मिळवायला त्याला 3 महिने झाला आपत्ती ती. आम्ही स्वतःला पाठपुरावा केलाय, काही त्याचा उपयोग होत नाही, अनुदान मिळलं नाही, काही नाही.
काय वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतंय आपली तुतारी. एक नंबर तुतारी.
काम सांगते ते.
आम्ही पहिल्यापासून तुतारी, शरद पवारची माणसं पहिल्यापासून आम्ही.
बर.
बोला की, बोला की तुम्ही. काय नाही, सगळीकडे गाव. सुनील दळवी.
गावाचं नाव सांगायचं.
भेंड भेंड.
भेंड. काय वाटतं तुम्हाला आता काय होईल असं वाटतं?
हा, माझी आता काय नाही, गावोगावी जरा आम्ही फिरलो सगळीकडे, गावोगावी 70-80% तुतारी आहे बघा.
होय.
हा, पवार साहेबाची सहानुभूती अधिक मोहिते पाटील. या काय ह्यांचं काम नाही, काय नाही, कुठं काम आहे ते पाण्याचं सांगते ते ह्या मोहिते पाटलाची.
यांचं काय काम नाही नाईक आपण लयच विकास केलाय
ह्या आमच्या गावातून आम्ही सयाजी असं सया आपल्या राज्यपालाला सयाचं एक निवेदन दिलं होतं. आमच्या गावात एक 2 ठिकी भरून दिलेल्या होत्या सया त्यावेळेस. आणि त्यांची योजना आहे ती, ह्यांची योजना नाही ती. त्यांनी नाव बदल
गावात गेलो आम्ही ग्राउंड तर विकास लय म्हणून.
काय विकास, काय केलं त्यांनी विकास?
रस्ते दिला तर मग
कुठं रस्ता रस्त्याचं काम होतच असतं की हो, रस्त्याचं घरकुली होत आहे, काय नाही यांचं काम नाही.
काय देशात पाक
काय नाही, सगळी तुतारी वाजती बाया मतदारसंघात फुल. ह्यांनी किती बी काय म्हणू द्या, काय अडचण नाही.
बरं, जर असं असतं मोदीनं किंवा निंबाळकर साहेबांनी विकास केला असता तर राष्ट्रवादी शिवसेना का फोडली असती?
यांच्या याच्यावर निवडून यायचं ना.
हा, काय ह्यांच्या स्वतःच्या धमकीवर निवडून यायचं ना? कशाला दुसऱ्याची घरं फोडताय, दुसऱ्याची लेकरं कशाला भांडीवर घेताय?
बर.
हा, तुम्ही काम केलंय ना, जनता तुमच्या सबळ पाठीमागे राहिली असती. द्या मराठा आरक्षण, आज एवढी सगळी जनता तुमचं तुम्हाला बिनोद निवडून देईल. करा जे आर लगेच संसदेत करा पास, बोलवा विशेष अधिवेशन. राज्यपाल शासन लगेच हट्ट पाठ 3ला अजितदादा उपमुख्यमंत्री होतो आणि आरक्षणाचे जेर निघत नाही. काय कोणाला फसवताय लबाड लांडग?
सावंत.
सावंत. बर बर बर. अहो, इथं धान्य मोफत गावात.
साहेब, धान्य आहे, समजा आहे.
हा.
पण इथं काय झालंय, विरोध इथं वैयक्तिक नाही कोणाला, बीजेपीलाच माणसं कटाळले.
बीजेपीला काम लय त्यांचं.
हो. शेतकऱ्यासाठी काय केलं ते तुम्ही सांगा हो, तुम्ही सांगा हो.
2000 रुपये शेतकऱ्याला देते.
अहो, काय ते?
अनुदान 5 रुपये.
अहो कशाला ती 2000 जाते तर कुठे इकडे जाते. काय नको अनुदान नको, काय नको, काय नको. शेतकऱ्याच्या सांगतो मालाला योग्य भाव द्या. अनुदान नग, काय नग, काय नग, काय सुद्धा नग.
बर.
शेतकऱ्याच्या मालाला भाव योग्य पाहिजे.
म्हणजे हमी भाव नाही म्हणायचं तुम्हाला.
कुठं आहे सांगा ना.
बरं. अहो कांद्याला आता दर एवढा
800 रुपये, 800 रुपये मारला असता आता इथं कोणी तर फेकून, पण नाही तर मारलं.
बर बर बर. काय वाटते तुम्हाला?
गेल्या वेळेस आम्ही रणजितसिंह मोहिते पाटील यांचं ऐकून निंबाळकर साहेबांना मदत केली, पण ह्यावेळेस स्वतः मोहिते पाटील आहेत, त्याच्यामुळे आम्ही समजेनी
निंबाळकरांचं काम नाही का? 5 वर्ष तुम्ही निवडून दिले की त्यांना?
काहीही काम नाही.
गावात विकास केलाय म्हणून कळतंय.
आमच्या गावामध्ये काहीही विकास नाही, रस्ता नाही, काय नाही, विकास काही नाही. त्यांची निधी काहीही आलेली नाही भेंडमध्ये.
बर.
हो.
मग आता काय करायचं ठरवलंय?
आम्ही तुतारी हाती घेतलेली आहे.
बर.
मोहिते पाटलाचा बघा दिवा आहे बघा, मोहिते पाटील खासदार होते त्यावेळेस.
ज्या टायमिंगला
मग आता या वर्षी आलं नाही का काय?
अहो 1 रुपया निधी नाही. गेल्या वेळेस आम्ही मोहिते पाटलाला ऐकून ही काय आम्ही मतं दिली.
10 वर्षापूर्वी आम्ही अकलूजला गेलो.
बर.
सुनील सरपंच आमचे आता माझे सरपंच आहेत. आम्ही 4-5 जण गेलो. त्यावेळेस विजयदादांकडे गेल्यानंतर विजयदादांनी ही जी हायमास्ट आहे ही विजयदादांनी 0 मिनिटात आम्हाला दिलता. हो का, हे सरपंच आहेत त्यांना विचारा, हे हायमास्ट कोणी मंजूर करून दिला.
मामा इकडे या. काय नाव आपलं?
आपलं भिकू साळुंके.
बर बर बर. इलेक्शन लागले माहितीये का? कुणाचं, कुठल्या पक्षाचं कोण आहे माहितीये का?
कोण आता मला
निंबाळकर उभारलेत भाजप कुंड आणि मोहिते पाटील उभारले शरद पवारची तुतारी. काय करायचं ठरवलंय?
तुतारी म्हणते मग आपण मागे जावं लागेल.
का हो? नाही तुतारी का हो? तुतारी कशासाठी?
आता तसं म्हणून जमत नाही हो.
अहो पण भाजपचं लय काम सांगते ती की.
भाजप
अहो भाजपनं लय विकास केलाय.
नाही, तुतारीच म्हणलोय मी.
होय.
मी उपसरपंच आहे, ते निंबाळकर साहेबाच्या PA आम्ही 10 वेळा फोन केलं. आम्ही एक हायमास्टर आणि सभामंडप मागत होतो आमच्या इथल्या खंडोबाच्या मंदिरासाठी. त्यांच्या PAची भाषा होती आमच्या सरपंच दळवे डॉक्टरांनी की मला काय तेवढंच गाव नाही, अजिबात फोन करायचा नाही.
होय.
भेटायचं तर लांबच राहिलं, पण PA सुद्धा त्यांचा एवढा बोलतोय.
होय.
हा, मत टाकायचं कशी टाकायची मत आम्ही गावात येऊ दिलं हीच नशीब आहे. आम्ही आपली संस्कृती जपली, अपमान नको म्हणून.
आज काय आश्वासन दिले असतील की?
काय आश्वासन काय नाही. तुम्ही होताच की
नाही नाही, पुढं आता काय तर तुम्हाला आश्वासन दिले असतील पुढल्या 5 वर्षाची.
5 वर्षात जी माणूस दिसत नाही काय काही होत नाही, काही सुद्धा होत
मागं जाऊ दे हो, पुढे 5 वर्ष अहो ते आता तुमचा विकास करतील असं वाटत
नाही. नाही नाही नाही, अजिबात नाही. फसवा धंदा आहे. अहो PA सुद्धा चहापेक्षा केटली गरम झाली आणि पुरुषात काय करता आणि काय करता.
बसा बसा बसा.
भाषण केलंय मी.
असू द्या, असू द्या. काय नाव आपलं?
श्रीपती रामचंद्र परबत, माजी सरपंच.
बर बर. गावाचं नाव कुठल्या तालुक्यात आहे आपण?
माढा.
माढा.
हा.
काय विकास काय म्हणतोय आपल्या गावचा?
चांगला आहे विकास.
बर.
हा.
काय विकास सांगता का थोडा?
कसं आता भेंड म्हणजे आदर्श गाव आहे जिल्ह्यात.
होय.
हा.
काय काय विकास आहे आपल्या खासदार
इथं 6 पाझर तलाव आहेत, पाणी पुरवठा योजना आहे, सब स्टेशन आहे, आणि विकासाचं काय राहिलंय?
बर बर बरं, आता मग काय, आता आपण काय करायला ठरवलंय?
हा. आम्ही हे करणार, कमळ.
कमळ?
हा.
गावात तर तुतारी.
हे आता असते ती चार, अशी काय चार तशी.
अहो, विकास लय
आता काय त्यांच्या म्हणण्यावर असतं का गाव?
मोहिते पाटलाचा विकास लय म्हणते ते.
अहो काय मोहिते पाटील इकडं आला सुद्धा नाही कधी.
होय.
हा. हा, का माझ्या म्या बोखड चारलंय त्याला, पण विकासाच्या बाबतीत त्यांना पदच नाही इकडं तर.
मग एक बार चान्स देऊन बघायचा काय आता?
नाही नाही, काय तसं नाही. आमचा जे नेता बबन दादा, आम्ही तिकडं असतो.
म्हणजे बबन दादांना सांगेल तेच होणार.
हा, होणार. संजय मामा ते होणार.
बर. आता काय करायचं आपण आता?
हा, असते ती चार असे हुल्लड काय बोलते ती.
बर बर आता मग कशाला मतदान करायचं?
आम्ही कमळ करणार.
बर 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 बर
मी 35-30 वर्ष ग्रामपंचायतीत आहे.
बर.
हा.
चालतंय.
आपल्या लिंबाळकर किती बरे आला गेल्या 25
अहो, कोणच खासदार येत नसतो, हे आलाय तरी. संदीपान थोरात दोन बरे आला. मला सांगितलं, भाषणात सांगितलं की मी खासदारला गाव हे नव्हतं का? पण आता हे म्हणते ते आमच्याकडे आला का? अहो, लुगडी नेसवली का? आम्हाला अंगर का घेतलं का? काय खासदारचं काम असतं का हे?
बर.
6 तालुका असतात. हा, उगा काय बी बोलायचं उगा आपलं.
निंबाळकर आपल्या
हा, त्यांनी आमदार फंडात त्यांची ती निधी देतेली, सगळं करतेली. होय.
आमचं गाव आदर्श गाव आहे. RR स्वच्छ सुंदर गावामध्ये आम्हाला सलग दोनदा बक्षीस मिळालं. आम्ही पाणी फाउंडेशनमध्ये उत्कृष्ट काम केलं. आमच्या सरपंचाला लोकमतचं दोनदा अवॉर्ड भेटलं बेस्ट सरपंच म्हणून. त्याबरोबर त्यांच्या पत्नीला भेटलं, सरपंच जायचं सध्या ते. ते एवढा जीव विकास दिसतोय. डॉक्टरांनी इकडं जा तिकडं जा, विविध शासनाच्या योजना राबवून हा विकास केला. फेवर ब्लॉक असेल, ग्रामपंचायत माढा, आता तुम्ही बघा समोर माढा तालुक्यातली एकमेव ग्रामपंचायत अशी असेल किंवा सोलापूर जिल्ह्यातली ती अशी आहे. त्यामुळं इथं आमदार साहेबांनी नाही ना, कुणी खासदार साहेबांनी नाही ना, कुणी सुद्धा विकास केला नाही. विकास फक्त सरपंचांनी केला प्रत्येक माध्यमातनं, प्रत्येक सरकारी ह्याच्यातनं, अधिकारी माध्यमातनं, अटल भुजबळमधनं, पांडे फाउंडेशनमधनं. त्यामुळं कुणी असं पोटावर आम्ही हे केलं ते केलं काय नाही. ही जी वास्तू दिसते ना साबण आपल्या हायमठची, ही विजयदादांनी केली आणि आम्ही त्यामुळं तेवढ्या धर्तीवर आणि अजून पुढं पण आम्हाला भरपूर त्यांच्याकडे आशा आहेत, ते नक्कीच पूर्ण करतील. फक्त यंदा तुतारीच वाजणार, तुतारीच वाजवायची, तुतारीशिवाय पर्यायच नाही. आणि हातात मशाल घ्यायची, ती काँग्रेसच्या हातात मशाल घ्यायची, ती पेटवायची आणि तुतारी वाजवायची, ही आम्ही ब्रीदवाक्य घेऊन प्रचार करतो.